मित्रांनो, आपण सातत्यानं म्हाडा किंवा सिडको योजनेसंदर्भातली माहिती पाहत असतो, पण त्या व्यतिरिक्त आपण सांगितलं होतं की जे काही म्हाडाची पाच वर्ष पूर्ण झालेली घरे आहेत, जे रिसेलमधील घरे आहेत, त्यांचे आम्ही प्रमोट करू असं मी सांगितलं होतं आणि त्यालासुद्धा खूप चांगला प्रतिसाद मिळत आहे मित्रांनो. आणि आजसुद्धा आपण असाच एका वन बी एच के फ्लॅटची माहिती पाहणार आहोत, जो उपलब्ध आहे विक्रोळी पूर्व येथील कन्नमवार नगर नंबर दोनमध्ये, जो विक्रोळीचा जो काही ईस्टर्न एक्सप्रेस हायवे आहे तिथून जवळच हा फ्लॅट उपलब्ध आहे मित्रांनो. सोसायटी आहे मित्रांनो सिल्वर ओक सोसायटी आणि सहाव्या मजल्यावरती हा फ्लॅट उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तुम्ही पाहू शकता सोसायटी कशी आहे. अ, एकंदरीत आतमध्ये एंट्री केल्यानंतर कशा प्रकारचं अ, म्हणजे कंपाऊंड वॉल आहे किंवा पार्किंग व्यवस्था असेल किंवा एकंदरीत ही जी काही इमारत इमारत आहे मित्रांनो, सात मजल्याची इमारत आहे. म्हणजे पुढे चालून याला रिडेव्हलपमेंटचा बेनिफिट तुम्हाला या ठिकाणी नक्कीच मिळू शकतो. जो काही फ्लॅट आहे, जे काही सोसायटी तुम्ही पाहू शकता, अशा प्रकारचा एंट्रन्स आहे आणि सिल्वर ओक या सोसायटीचं नाव आहे आणि एक लिफ्ट आहे मित्रांनो. सात मजल्याची इमारत आहे आणि सहाव्या मजल्यावरती फ्लॅट उपलब्ध आहे. चला तर आता जे काही फ्लॅट आहे तो सहाव्या मजल्यावर पण आलेलो आहोत. आता फ्लॅट तर मी सांगणारच आहे, पण त्या व्यतिरिक्त तुम्हाला प्रश्न पडला असेल याची किंमत काय असणार आहे, निगोशिएबल आहे का नाही किंवा ती खरंच अ, म, म्हणजे मार्केट रेटनुसार बरोबर आहे का नाही, असे अनेक प्रश्न असतील, तेही आपण पाहणार आहोत. पण या ठिकाणी पाहू पाहू शकता सहाव्या मजल्यावर पण आपण आलेलो आहोत आणि इथे जो काही फ्लॅट आहे तो मी तुम्हाला दाखवतोय. तर अ, या फ्लॅटला मित्रांनो पाच वर्ष पूर्ण झाली, याचाच अर्थ की सन दोन हजार एकोणीसमध्ये ह्या लॉटरीमध्ये घर लागलं होतं, पण ओनरचे काहीतरी प्रॉब्लेम आहे वैयक्तिक, त्याच्यामुळे ते घर विकतायत. तर इथे तुम्ही पाहू शकता वन बी एच केचा हा फ्लॅट आहे. प्रशस्त असा हॉल आहे मित्रांनो. सुरुवातीला तुम्ही पाहू शकता डायनिंग टेबल आहे, सोफा लावलेला आहे आणि खूप मोठा हॉल आहे, म्हणजे एका फॅमिलीसाठी सफिशियंट असा हॉल आहे, कारण याचा कार्पेट एरिया चारशे सदतीस कार्पेट एरिया आहे, म्हणजे चटई क्षेत्रफळ अ, चारशे सदतीस आहे. तुम्हाला बाहेरचा मी लोकॅलिटी दाखवण्याचा प्रयत्न करतो. तुम्ही पाहू शकता इथून बाहेरचाही अशा प्रकारची लोकॅलिटी आहे. सायलेंट एरिया मित्रांनो, काही गडबड नाही किंवा गोंधळ नाही किंवा एकदम असं खूप त्रास होईल असं अजिबात नाही आहे. इकडे तुम्ही पाहू शकता कलर एका म्हणजे कलर ज्याचा या घराचा कलरसुद्धा ऑलमोस्ट देण्यात आलेला आहे, जे काही शेडिंग कलर म्हणतो. अ, त्याशिवाय फर्निचरचं कामसुद्धा बऱ्यापैकी या ठिकाणी करण्यात आलं आहे, जसं की किचनचं काम हे पूर्णपणे करण्यात आलेलं आहे. तुम्हाला मी किचन दाखवतो. इथे तुम्ही पाहू शकता फर्निचर जे काही किचनचं आहे ते संपूर्णपणे मॉड्युलर मॉड्युलर किचन या ठिकाणी बनवण्यात आलेलं आहे. अ, इथे तुम्ही पहा या ठिकाणी फ्रीज ठेवायला जागा आहे. तुम्हाला जे काही देवघर असेल किंवा टॉयलेट बाथरूम असेल समोरच्या साईडला आहे. अ, तुम्हाला जे काही स्टोरेज आहे ते सुद्धा प्रॉपरली देण्यात आलेलं आहे. तुम्ही पहिले टॉयलेट बाथरूम बघून या ठिकाणी वॉश बेसिन आहे. आतमध्ये गेल्यानंतर इथे पाहू शकता वॉश बेसिन आहे, इकडे बाथरूम आहे आणि एका साईडला टॉयलेट देण्यात आलेलं आहे. आता टॉयलेट मित्रांनो इंडियन टाईप आहे आणि वेस्टर्न टाईप नाही आहे. बाथरूमसुद्धा जे काही म्हाडाचं प्रॉपर आहे, म, जे टिपिकल आपण म्हणू शकतो ते या ठिकाणी टॉयलेट बाथरूम आहे. इकडे तुम्ही पाहू शकता बेडरूम देण्यात आलेला आहे. बेडरूमसुद्धा पहा फर्निचरचं काम पूर्ण केलेलं आहे, फुल फर्निश केलेलं आहे मित्रांनो. अ, वरती स्टोरेजसुद्धा देण्यात आलेला आहे. इथे सुद्धा तुम्हाला काही स्टोरेज करून ठेवायचं असेल तर ते सुद्धा या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. अशा प्रकारचा फ्लॅट आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता अ, विक्रीसाठी उपलब्ध आहे. नेमकं किंमत काय असा तुम्हाला प्रश्न पडला असेल तर या फ्लॅटची किंमत आहे मित्रांनो ऐंशी लाख रुपये, जी थोडीफार निगोशिएबल नक्कीच आहे.
पण तुम्ही जे काही नंबर देईल मी त्या नंबरला कॉन्टॅक्ट करून डायरेक्ट ओनरशी कॉन्टॅक्ट करू शकता. इथे ब्रोकर कोणीही नसणार आहे मित्रांनो, लक्षात घ्या. तुम्हाला कोणाला ब्रोकरेज देण्याचं काम नाही. जे काही किंमत ओनरकडून ठरवली जाईल ती फायनल असणार आहे. म्हणून दोघांचाही फायदा आहे याच्यामध्ये की तुम्हाला ब्रोकरेज जास्त हे करायची गरज नाही. फक्त डॉक्युमेंटेशनचा जो काही खर्च असेल तो तुम्हाला ओनरशी बोलून तुम्ही कन्फर्म करा कशा प्रकारे खर्च लागणार आहे, कशा प्रकारे एन ओ सी असणार आहे. पण सगळी प्रोसेस तुम्हाला प्रॉपरली करून दिली जाणार आहे. आणि म्हणून जे काही नंबर दिलेले मित्रांनो त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही या घरासाठी नक्कीच प्रयत्न करू शकता. ओनरशी कॉन्टॅक्ट करून तुम्ही या हे जर घर घ्यायचं असेल तर नक्कीच तुम्ही दिलेल्या नंबरला कॉन्टॅक्ट करू शकता. कारण हा म्हाडाचा फ्लॅट आहे मित्रांनो, सात मजल्याच्या इमारतीमधला मी फ्लॅट आहे आणि प्रशस्त फ्लॅट असल्यामुळं ह्याच्या अगोदर जो आम्ही फ्लॅट काढला होता तोही लागलीच विक्री झालेली आहे, त्याची विक्री झालेली आहे. पण तिथेच आता दुसरा एक फ्लॅट आपल्याला उपलब्ध झालेला आहे जो आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. ज्यां हे ज्यांचं बजेट प्रॉपरली आहे, ऐंशी लाखापर्यंत बजेट आहे, ते नक्कीच कॉल करू शकतात मित्रांनो. ही हा जो काही नंबर आहे फक्त ह्या फ्लॅट पुरताच मर्यादित आहे. लॉटरी किंवा इतर चौकशी या नंबरवरती प्लीज करू नये. धन्यवाद.